आज आम्ही तुम्हाला bigg boss marathi घरातील pandharinath kamble म्हणजेच paddy यांच्याबद्दल खास गोष्ट सांगणार आहोत. पंढरीनाथ यांचा जन्म 11 मे 69ला झाला. pandharinath kamble हे छत्रपती शाहू सदनमध्ये राहायचे. यावेळी चाळीमध्ये एकांकिका, छोटी नाटकं, डान्स सादर करण्याची संधी त्यांना मिळाली. लहानपणापासूनच त्यांना अभिनयाची आवड होती. बिल्डिंगच्या एकांकिकेमध्ये, नाटकांमध्ये ते सहभागी व्हायचे. त्यानंतर विद्यार्थी उत्कर्ष मंडळमध्ये अभ्यासिका करत असताना नेमकं नाटक काय असतं, कसं सादर करावं हे त्यांना कळलं. स्टेजवरचं पहिलं नाटक त्यांनी यावेळीच सादर केलं. अभिनयाची असणारी आवड लक्षात घेता त्यांनी अभिनय क्षेत्रात उतरायचं ठरवलं. कॉलेजमध्ये असतानाही ते नाटकांमध्ये सहभाग घेतच होते. मुन्नाभाई MMS हा 2005ला आलेला त्यांचा पहिला मराठी सिनेमा. यामध्ये त्यांनी मुन्ना ही भूमिका केली होती. त्यानंतर येड्याची जत्रा या सिनेमातून ते नारायणराव म्हणून लोकप्रिय झाले. खबरदार, मामाचा रसीला भाचा, वराडी वाजंत्री, नो एंट्री पुढे धोका आहे अशा चित्रपटांमधून ते काम करत राहिले. सोबतच ते मालिकांमध्ये आणि नाटकांमध्येही झळकले. fu bai fu, has chakat या कॉमेडी शोमध्ये ते झळकले आणि या शोसाठी ते ओळखले जाऊ लागले. खरं पाहता पंढरीनाथ हे ऑलराऊंडर अभिनेते आहेत, पण तरी फक्त कॉमेडीसाठीच ते ओळखले जातात याची खंतही त्यांना आहे. पंढरीनाथ हे paddy म्हणून लोकप्रिय आहेत. त्यांनी ग्रहण, साधी माणसं यांसारख्या मालिकांमध्येही काम केलंय. तसंच कुमारी गंगूबाई नॉन मॅट्रिक, कुर, एकदा येऊन तर बघा अशा नाटकांमध्ये त्यांनी दमदार अभिनय केला आहे. पंढरीनाथ यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांचं लग्न झालं असून त्यांच्या बायकोचं नाव अनिता असं आहे. पंढरीनाथ यांच्या यशामागे तिचा मोलाचा वाटा आहे. त्या गृहिणी आहेत, त्यांचा अभिनयाशी काहीही संबंध नाही. अनिता यांची उंची पंढरीनाथ यांच्यापेक्षा 2 इंचांनी मोठी आहे. उंचीला मोठ्या असल्यामुळे तुला बुटका नवरा मिळाला असं वाटायला नको, यासाठी कांदा पोहेच्या कार्यक्रमात paddy यांनी बायकोला प्रश्न विचारला होता. यावेळी अनिता यांनी माणसांचे विचार जुळणं गरजेचं असतं, उंची वगैरे काही नसतं असं स्पष्ट केलं. त्यांचा हाच स्वभाव paddy यांना भावला. घराजवळच्या एका हॉलमध्ये साध्या पद्धतीनं मोजक्या माणसांमध्ये त्यांचं लग्न झालं. त्यावेळी त्यांची आर्थिक परिस्थिती ही साधारणच होती. यावेळी paddy यांच्या कानावर आलं की बसस्टॉपवर असलेले काही जण एवढ्या लहान मुलाचं लग्न का केलं असा प्रश्न विचारत होते. paddy या सगळ्या गोष्टी गमतीत घेतात. paddy यांना एक मुलगी आहे, तिचं नाव आहे रेश्मा. रेश्मा लहान असताना पंढरीनाथ नाटकांच्या दौऱ्यासाठी 15-20 दिवस बाहेर असायचे. यावेळी तुझी पोरगी तुला ओळखते का असं म्हणून पंढरीनाथ यांचे मित्र त्यांना चिडवायचे. एकदा मालिकेत टीव्हीवर झळकत असताना त्यांच्या मुलीनं बाबा ये ये म्हणून हाक मारत होती.
हा किस्सा ज्यावेळी त्यांच्या बायकोने त्यांना ऐकवला त्यावेळी पंढरीनाथ हे खूप भावूक झाले. पंढरीनाथ यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. बिग बॉसच्या घरात एंट्री करून ते अजून काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करत आहे. पण ते कोणत्याच गोष्टीत आपलं मत व्यक्त करताना दिसत नाहीत, तसेच कोणत्याच भांडणात आपली बाजू मांडताना दिसत नाही. त्यांचा हा स्वभाव बिग बॉस मराठीच्या प्रेक्षकांना खटकतो आहे. तर मग पंढरीनाथ यांचं तुम्हाला आवडलेला चित्रपट, मालिका किंवा नाटक कोणतं हे कमेंटमध्ये सांगा. सोबतच बिग बॉसच्या घरातला त्यांचा खेळ तुम्हाला आवडतोय का हेही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.